नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये <clears throat> सर्वांचे स्वागत आहे. आज नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेला आहो. तो नवीन विषय असा आहे की <clears throat> failure झालेला बोर, जुना बोर, त्याच्याबद्दल पाणी 1 ते 1.5 इंच पाणी येऊ शकते का बा, लागू शकते का पाणी? तसंही आपला हा बोर <clears throat> failure झालेला असतात, 5, 50, 60, 70 हजार रुपये आपले त्याच्यामध्ये गेलेले असतात. तर त्यासाठी काय करता येईल, कसं करता येईल, कोण्या पद्धतीनं, म्हणजे त्या बोरच्या आजूबाजूला जर एखादी लाईन गेली असेल तर ती लाईन आपल्याला आपल्या बोरमध्ये घेता येईल का? तर मित्रांनो, ती घेता येईल. जर जवळ असेल 2 फूट, 1.5 फूट या अंतराहून जर गेली असेल आणि खूपच अंतराहून जर गेली असेल, जास्तच अंतराहून गेली असेल तर ती आपल्याला भेटू शकत नाही. तर त्यासाठी एक प्रयोग आहे. तर आपल्याला बोर मारताना माहीत असलं पाहिजे की ओलावा कुठून लागलेला आहे, कधी कधी ओलावा मारतो <clears throat> तर ते आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. समजा 200-150 फुटाहून ओलावा लागला बा, तर त्याचा अर्थ असा असतो की तिथूनच एखादी लाईन गेलेली असते, परंतु ती आपल्या बोरला मिळत नाही. आणि तो <clears throat> area जो असते, ती लाईन असते ती 2 ते 2.5 फूट ती ओलावा असतो. आणि आपल्याला जर माहीत असलं की हे 150-200 फुटाहून जर आहे खोलीवर, तर आपला बोर फेल्युअर गेला आहे, अर्धा इंच 1 इंच पाणी आहे, मोटर चालत नाही, तर अशा वेळेस ती लाईन आपल्या ह्याच्यात आपल्याला घेता येते. तर त्यासाठी एक प्रयोग आहे. तो प्रयोग म्हणजे त्या 150 ते 200 फुटावर जो अंदाज असतो आपला, त्या अंदाजानुसार <clears throat> जे ब्लास्टिंग असते, विहिरीमध्ये जे ब्लास्टिंग केले जातात, ते ब्लास्टिंग 1 किंवा 2 केप त्या अंतरावर जर आपण फोडल्या तर ती लाईन, तो कच्चा पार्ट असतो, ती लाईन आपल्या बोरमध्ये ते पाणी येण्याची शक्यता असते. तो ढासळून जातो तेवढा भाग कच्चा असल्यामुळे, आणि तो आपल्या बोरमध्ये आपल्याला घेता येईल. तर त्याचा काही खर्चही तेवढा राहत नाही, 1000-1200 रुपये खर्च आहे. नाहीतरी आपण एवढा मोठा खर्च करतोच, तर एवढा खर्च जर केला तर 1-1.5 इंच जर पाणी, 1-1.5 इंच जर लाईन असेल ते, तर आपल्याला ते मिळू शकते आणि आपला <clears throat> 2चा पंप चांगल्या पद्धतीने चालू शकतो. तर त्यासाठी आता हा जो बोर आहे हा जवळजवळ 650 फूट केलेला आहे, 80,000 रुपये इथे गेलेले आहे. पाणी लागताना जवळजवळ याला अर्धा ते पाऊण इंच लागलेलं होतं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये 2 वर्ष झालेलं आहे बोरला. मध्यंतरीच्या काळामध्ये एकूण असं याच्यात एकची मोटर पण सोडलेली होती, पण ती काही 2-3 घंटे चालली आणि नंतर मग बंद पडली. तर सर्वप्रथम आपण या बोरला चेक करू की याला हा क्रॉसवर आहे किंवा नाही आहे, किती लाईन याला जुळलेली आहे. तर सर्वप्रथम <clears throat> उत्तर दक्षिण हो बोरच्या जास्त अंतर नाही घ्यायचं, 1-2 ते 3 फूट अंतरावरून चालायचं.
इथे एक लाईन फिरलेली आहे. आता एक लाईन <clears throat> भेटली आणि याच्यात आता पूर्व पश्चिम जर आपण फिरलं, चालत गेलं, कोणती लाईन भेटते ते बघूया. एक लाईन अगदी बोरच्या जवळपास गेली आहे. पुन्हा एकदा पाहू. बोरपासून जवळजवळ ही लाईन 1 फूट अंतरावरून गेलेली आहे. उत्तर दक्षिण लाईन आहे ही. ती 1 फूट अंतरावर जाऊन या ठिकाणी इथे क्रॉस झालेली आहे ही लाईन. ही बघा, ही उत्तर दक्षिण लाईन, ही पूर्व पश्चिम लाईन आणि ही आलेली आहे उत्तर दक्षिण लाईन. दाखव इथं. हे जवळजवळ पहा, हे अंतर पहा, 1 फूट, 1 फूट अंतरावर एक लाईन चांगली चांगली लाईन गेलेली आहे आणि ती या बोरला मला नाही वाटत ती मिळाली असेल म्हणून. पहा, ही लाईन इथं आहे, ही बघा, इथं बराबर त्या लाईनवर तारा फिरतात. म्हणजे हे ह्या बोरला ही लाईन भेटलीच नाही. आणि याचा क्रॉस जवळजवळ <clears throat> किती फूट आहे? 3 फूट, 4, 4.5 फूटवर याचा क्रॉस निघत आहे. म्हणजे हा बोर अजिबात क्रॉसवर नाही. आणि याच्या जवळून एक महत्त्वाची गोष्ट आहे की याच्या जवळून एक लाईन गेली आहे. आणि मी जसं म्हटलं, ही जर लाईन <clears throat> ओलावा जिथे लागला असेल ती या बोरला भेटू शकते जर ब्लास्टिंग केला तर. एक केप फोडावं लागते. ही लाईन अगदी जवळून गेलेली आहे. आणि याचा हा बोरचा पॉईंट इथं निघायला पाहिजे होता 4.5 फूट जवळजवळ बाजूनं, ह्या बोरच्या बाजूनं. बोर दाखव तिकडे. ह्या बोरच्या बाजूनं 4.5 फूट ह्या क्रॉस निघालेला आहे. तर मग याला पाणी कुठून भेटलं? तर याला जवळून आपण चेक करू. अर्धा ते पाऊण इंच लागलं होते असं म्हणतात. तर याला कुठले लाईन मिळालेली आहे याच्या थोडंसं भोवताल चेक करून पाहू. ही लाईन याला एक तिरप्या स्वरूपामध्ये एक लाईन मिळालेली आहे. आणखी पाहू.
हीच ती लाईन आहे. ती लाईन इकडे सुद्धा आलेली आहे. ही एक लाईन. आणखी आहे का एखादी? एक ही लाईन, दोन लाईन याला एक हे आग्नेय नैऋत्य, ईशान्य वायव्य अशा पद्धतीचे हे दोन लाईन भेटलेल्या होत्या. परंतु पूर्व, पश्चिम आणि उत्तर, दक्षिण ज्या मेन लाईन असतात त्या मेन लाईन हे बघा, ही एक आहे, ही एक, म्हणजे अशा दोन लाईन आहे, अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण इंचच्या, म्हणजे 1.25 इंच पाणी याला होतं असं म्हणतात. परंतु 1 ते 1.5ची एकची मोटर जेव्हा लावली तेव्हा ते पाणी काही व्यवस्थित टिकत नव्हतं आणि हा क्रॉस चुकलेलाच आहे. हा मेन लाईनचा जो आहे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणचा जो मेन बोर इथं पाहिजे होता, हा मिळालेला नाही, हा चुकलेला आहे आणि पर्यायाने हा बोर फेल्युअर आहे, बंद करून ठेवला आहे. आणि <clears throat> सांगायचं तात्पर्य असं आहे की बा <clears throat> ही जी एक लाईन मेन लाईन इथून गेलेली आहे, ही लाईन जर <clears throat> यांना आपल्या बोरमध्ये घ्यायचं, जवळजवळ अर्धा पाऊण पाऊण इंचीची ही लाईन आहे. हे 1 इंच आणि पाऊण इंच असं हे 1.25 इंच हे आणि पाऊण इंच हे, हे लाईन जर यांना मिळाली तर जवळजवळ 2 इंच पाणी इथं होते आणि 2 इंच पाणी झाल्यानंतर दोनचा पंप आरामशीर इथे चालू शकते असा माझा अंदाज आहे. आता ही लाईन जवळजवळ कुठून आहे, काय आहे, हे त्यांना जर माहीत असेल, त्या ज्यांचा हा बोर आहे, तर त्यांनी जर त्या पद्धतीनं जर काम केलं, ब्लास्टिंग केलं, तर ही लाईन यांना मिळू शकते. हे कारण की 1 फूट अंतरावर ही लाईन आहे. मला नाही वाटत ही लाईन यांना मिळाली असेल म्हणून. तर अशा प्रकारे <clears throat> प्रत्येकाच्याच क्षेत्रामध्ये, प्रत्येकाच्याच वावरामध्ये अशा पद्धतीचे फेल्युअर बोर आहेत. तर अशा पद्धतीचं जर कुठे असेल, या ताराने चेक करा आणि <clears throat> blasting जे म्हटलं आहे, ब्लास्टिंग करून पहा, कारण की जास्त काही खर्च नाही आणि ते जर भेटून गेलं आपल्याला तर आपला बोर पुन्हा चालू होऊ शकते, चांगल्या पद्धतीचं आपल्याला पाणी मिळू शकते. तर मित्रांनो, <clears throat> धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही सांगा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.